माहेर नवगौराई सोनार वाड, सोनार वाड.
सोनार वाड, सोनार वाड.
माहेर नवगौराई सोनार वाड, सोनार वाड.
सोनार वाड तिथं जोडवी गड, जोडवी गड.
सोनार नवतीचा जोडावी घड.
आपण फास्ट काय बोलतो.
जोडव्या गड.
तिकडे लय पाठी सूर आहे गो.
जोडवी गड, जोडवी गड.
सोनार नवतीचा जोडवी घड, जोडवी घड.
कंडलीच्या पानाला काल निघत.
सूर वाढतात ना सूर मध्ये जास्त वाढतात.
कौंडाळीच्या पानाला काल निलठस असं वाटतं.
माझा माया दिस.
म्हणी माझं माहेर दिस, माहेर दिस.
माया नवगौराई सोनार वाड, सोनार वाड.
माहेर नवगौराई सोनार वाड, सोनार वाड.
सोनार वाड तिथं साखल्या गडा, साखल्या गडा.
सोनार वाड तिथं साकल्या घड, साकल्या घड.
कंडलीच्या पानाला काल निघत, काल निघत.
कौंडळीच्या पानाला काल निलठस, काल निलठस.
म्हणी माझा माया दिस, माया दिस.
गौराई बाई म्हणी माझं माहेर दिस, माहेर दिस.
सोनार वाड, सोनार वाड.
माहेर नवगौराई सोनार वाड, सोनार वाड.
सोनार वाड अंगठी गळा, अंगठी गळा.
सोनार वाड अंगती घड, अंगती घड.
कंडलीच्या पानाला काल निलटस, काल निलटस.
कौंडळीच्या पानाला काल निलठस, काल निलठस.
म्हणी माझा माया दिस, माया दिस.
गौराई बाई म्हणी माझं माहेर दिस, माहेर दिस.
सोनार वाड, सोनार वाड.
माहेर नवगौराई सोनार वाड, सोनार वाड.
सोनार वाड तिथं बांगड्या गडा,
तरी एवढं आवरून घेतलं.
सोनार वाड तिथं बांगड्या घड बांगड्या घड.
कंडलीच्या पानाला काल निला ठस, काल निला ठस.
कौंडळीच्या पानाला काल निला ठस काल निला ठस.
स्वाती मोबाईल घ्या. हाताने बघतायत
हो.
माया दिस, माया दिस,
गौराई बाय म्हणे माझं
माया दिस,
माहेर दिस.
माया नवगावरा सोनार वाड, सोनार वाड,
माहेर नव गौराई सोनार वाड सोनार वाड.
सोनार वाड सीता गंतना गळा, गंतना गळा.
सोनार वाड तिथं गंतना घड गंतना घड.
कंडलीच्या पानाला काल निला ठस, काल निला ठस.
कौंडळीच्या पानाला काल निला ठस काल निला ठस.
गौरा म्हणी माझा माया दिस, माया दिस,
गौराई बाय म्हणे माझं माहेर दिस माहेर दिस.
माया नव गौरा सोनार वाड, सोनार वाड.
माहेर नव गौराई सोनार वाड सोनार वाड.
सोनार वाड तिथं कुड्याई गाळा, कुड्याई गाळा.
सोनार वाड तिथं कुड्याही घड कुड्याही घड.
कंडलीच्या पानाला काल निला ठस, काल निला ठस.
कौंडळीच्या पानाला काल निला ठस काल निला ठस.
गळा म्हणी माझा माया दिस, माया दिस.
गौराई बाय म्हणे माझं माहेर दिस माहेर दिस.
माया नवगौरा सोनार वाड, सोनार वाड.
माहेर नव गौराई सोनार वाड सोनार वाड.
सोनार वाड तिथं बुगड्या गळा, बुगड्या गळा.
सोनार वाड तिथं उघड्या घड उघड्या घड.
बाबानी देखिली लेक भुकेली आली, भुकेली आली.
बाबानी देखिली लेका भुकेली आली भुकेली आली.
नाही बाबा भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
नाही बाबा भुकेली घरी जेवून मी आली जेवून मी आली.
आईनी देखिली लेक भुकेली आली, भुकेली आली.
आईनी देखिली लेक भुकेली आली भुकेली आली.
नाही आई भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
नाही आई भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
दादानी देखील बाय भुकेली आली, भुकेली आली.
दादानी देखील लेका भुकेली.
लेक कशी गेली आले.
बाई
नाही बाय नाही दादा भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
नाही दादा भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
बाय माझी बहीण माझी बाय भुकेली आली, भुकेली आली.
देखील बहिणा उभा आली, भुकेली आली.
नाही बाय भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
नाही बहिणी भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
वहिनीनी देखील नाना भुकेली आली, भुकेली आली.
वहिनीनी देखील ननन भुकेली आली, भुकेली आली.
नाही वहिनी भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
नाही वहिनी भुकेली घरी जेवून मी आली, जेवून मी आली.
दादू बस झाली, आमची निघाली आत्या तरी
अरे बस.
तेव्हा आता येतात
बंधू काढतात.
अगं आम्हाला सारखं द्या वर्गालं.
भया पतला.
तिच्या भाता अजून चिरडच काढतायत.
सरळ ना इकडून पण दिलेवच नाही.
दोन्ही हातान धर जाम. दोन हातान धरा. काय
अरे इकडे पण आले बाहेर.
चिरडे बा
बाई बाई हा बोलतो ताई.
हा बघा, हा बघा.
गवत बघ. हा
मच्छर काय गो चावली जन्माची.
मग
हा हे बघा लय रानाला मच्छर.
नाही मास्टर चावताय.
ती ग- साखर कोण उचलली नाही, पोराच नाही कोण.
दादी आली आहे.
चला राहू दे,
असू दे.
राहून दे काय तो साखर
राहू दे देवाला.
करती.
पाणी होतं.
ताई कुठं पाणी होते भाजा हे ह्याची बुंदाशी
भाताच्या बुंदात वर आता पंक्ती अशीच चालू ने- नेली पाहिजे घरात.
राहणार.
पण तिची आकाश वारली नाही म्हणून ती आज तीन दिवस का
तुला ठेवता का कुंडी? राहू दे.
मुरुची
काल तीन दिवस
पुरुषी
परवा दिवशी आजचा तीन दिवसाचा असेल.
सांगता येत नाही, विसरता येत मला म्हणून.
मग ती कशी येईल मग.
सगळ्यांनी छत्र्या वगैरे घेतल्यात का?
छत्र्या घ्या पहिल्या, बाकी काय नको.
ए प्रत्येकाचं सामान प्रत्येकाने घेतला.
सामान.
सामान म्हणजे काय सत्री बित्री.
हा, मामी कुठं काय म्हणतो? आणि त्या बाई.
पार घुमाला.
एवढा एलगौराय कागलाविला पार घुमाला.
बाबाला खेमदेता येलू लागला पार घुमाला.
बाबांना प्रेम देते वेलू लागला पार घुमाला.
पानालूच्या नाही गसाया जुलू जुलुवा जुलू जुलुवा.
पांडुरंगाच्या नगसाया झुलू झुलू आय, झुलू झुलू आय.
पानालूच्या नाही गसाया पानालूच्या पानालूच्या नाही गसाया जुलू जुलुवा जुलू जुलुवा.
पानालूच्या पांडुरंग. एवढा वेळ गौराई कागलाविला पार घुमेला.
आईला केमदेता येलू लागला पार घुमाला.
आईला वेळ देता पार घुमेला.
आईला केमदेता येलू लागला पार घुमाला.
आईला
पार घुमेला. परलूच्या नगसाया झुलू झुलू आय, झुलू झुलू आय. झुलू झुलू आय.